रोजच्या जेवणातील पदार्थ म्हणजे डाळ भात. चला तर आपण आज डाळ भात बनवूया. डाळीसाठी मी अर्धा वाटी मूग डाळ, अर्धा वाटी मसूर डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तसेच तांदूळ पण मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवले होते. तर आता आपण डाळ आणि भात दोन्ही पण शिजवून घेऊया. इथे आपली डाळ शिजून तयार झालेली आहे, तसेच भात पण शिजत आलेला आहे. आता डाळीच्या फोडणीसाठी मी टोमॅटो, लसूण, मिरची, कोथिंबीर हे साहित्य कापून घेतलेले आहे. आता तेलामध्ये जिरा, मोहरी, हिंग, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण, बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर आणि एक चमचा हळद टाकून तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मध्ये आपण शिजवून घेतलेलं डाळीचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून डाळ आपल्याला एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. तयार आहे आपला गरमागरम डाळ भात. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.